सो जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ करण्याचा मुद्दा असा आहे की आता तुम्ही बघताय समाजामध्ये फक्त जातीवाद हा विषय जास्त चर्चेत आहे, जातीवादच वाढून गेलेला आहे. तर कुठलाही मुद्दा आला की फक्त बाबासाहेब आंबेडकर यांना टार्गेट केलं जातं किंवा समाजाला टार्गेट केलं जातं, जय भीम समाजाला. तर खूप असे जातीवाद होत आहे. काय म्हणताय की बाबासाहेब महार नव्हते किंवा बाबासाहेबांनी संविधानच लिहिलं नाही, तर असे अपशब्द बाबा बाबासाहेबांवर वापरले जातात आहे किंवा विटंबना केली जाते आहे. तर मला हे कळत नाही आहे की ही जी तुमची जातीवादीची साखळी जर इकडे तुटली नाही तर ही तुमच्या पिढ पुढच्या पिढींना ही ही पुढची पिढी जी आहे असणार आहे ती फक्त हिंसक रूप घेणार आहे. आता तर फक्त तुमचे बोलाबोल चालू आहे, या समाजावर बोलणं, मग हा समाज त्या समाजावर बोलणार आहे, एकमेकांवर तुम्ही आरोप प्रत्यारोप करत आहे, फक्त जातीवाद करत आहे. पण ही तुमचीच पुढची पिढी ही हिंसक रूप घेणार आहे. जर ही जी जातीवादाची साखळी जर तुम्ही इकडे नष्ट केली नाही तर खूप मोठं पुढे व वादळ येऊ शकतं आहे. तर मी हा विचार केला आहे, खूप असे अपशब्द वापरले जात आहे बाबासाहेबांवर, वाईट वाईट टीका केली जाते, काय काय बोललं जात आहे, खूप असे व्हिडिओ बघितले. तर मी ठरवलेलं आहे की मी आता पुढच्या मी एक बाबासाहेबांवर सिरीज म्हणजे व्हिडिओ तयार करणार आहे. त्यांचे त्या सिरीजमध्ये बाबासाहेबांचं बालपण, त्यांचे जीवनशैली, त्यांच्यावर झालेले जे अन्याय आहे, त्यांचा संघर्ष, संविधान या सगळ्या मुद्द्यांवर मी प्रत्येक व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यांच्या सिरीज, त्यांच्या जीवनचरित्रावर मी एक सिरीजच करणार आहे. तर माझ्या सगळ्या बांधवांना, महिलांना एकच विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा, व्हिडिओला शेअर करा सगळ्या सर्वात जास्त, जेणेकरून माझ्या हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचू आणि तेही ह्या सिरीजचा भाग होऊ आणि त्यां सगळ्यांनी मला सपोर्ट करा, कारण की ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे जातीवादाची. त्याच्यातूनच मी आणि बाबासाहेबांवर जेही टीका करतात ते, जेही काही बोलले जाते ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यामुळे मी हे सगळे मुद्दा घेणार आहे. तर मला तुमच्याच पाठिंबा हवा आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सगळे जॉईन व्हा आपल्या चॅनलला. एवढं सांगणे मला ह्या आपल्या आजच्या व्हिडिओमधून. तर कसं आहे, ही गोष्ट कुठेतरी खूप हिंसक रूप घेऊ शकते आणि मला मला बाबासाहेबांचं स्वप्न होतं की या समाजामधून जातीवाद नष्ट करायचा, नष्ट केला, नष्ट झाला पाहिजे जातीवाद आणि सगळ्यांमध्ये समानता या या यायला हवी, हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. तर हे कुठेतरी माझं एक पर्सेंट जरी काहीतरी लाभलं समाजाला व्हिडिओमार्फत तर हे मी खूप ऋणी असणार आहे बाबासाहेबांसाठी. खूप म्हणजे मला खूप आनंद होणार ही गोष्ट जर लाभली तर. तर याच्यात तुमचा सपोर्ट हवा आहे मला. तर नक्की चॅनलला शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. जय भीम, जय शिवराय.